नमस्कार मैत्रिणींनो, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळ्याच्या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत आज तांदळाचे खिचे पापड. करायला अगदी सोपी पद्धत आहे, जास्त मेहनत लागत नाही, उन्हात वगैरे तुम्हाला जास्त वेळ बसायची गरज नाही. घरातल्या घरात हे पापड आहे ते सुकून तयार होतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण उन्हाळ्यामध्ये अनेक प्रकारचे तांदळाचे किंवा बाकी कुठले पण प्रकार बघतो, तर आज ही रेसिपी एकदम सोपी पद्धत आहे. तर तुमच्या घरातले लहान मुलेसुद्धा हे पापड करू शकतील, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाचे खिचे पापड करण्यासाठी जास्त असा महागाईचा तांदूळ लागत नाही, एक स्वस्तातला तांदूळ म्हणजेच रेशनचा तांदूळ इथं घ्यायचा आहे. तर इथं मी एक किलो एवढा तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला किती करायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही तांदळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथं मी एक किलोचे प्रमाण दाखवलेले आहे. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. मी आधी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यावर आपल्याला हे भिजत वगैरे काही ठेवायचे नाहीत. आता चला मी हे तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून घेते. हे मी जे तांदूळ आहेत ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथं आपण अशा प्रकारची चाळण घ्यायची आहे आणि ह्यातलं जे पण पाणी एक्स्ट्राचं आहे ना तर ते काढून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये घातल्यामुळे काय होतं, पटकन असं पाणी तिथं वितळून जातं. आता हे सगळे तांदूळ आहेत ते आता मी या चाळणीमध्ये काढून घेते.
तांदूळ मी चाळणीमध्ये पूर्ण काढून घेतलेले आहेत. आता पाणी नितळूस तर आपल्याला असं दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवायचं आहे आणि इथं आपल्याला फॅन खाली सुकवायचे आहेत, उन्हामध्ये सुकवू नका किंवा इथं आपल्याला जास्त दिवस पण भिजत ठेवायचे नसतात. धुवून लगेचच आपल्याला हे तांदूळ आहे ते सुकवून घ्यायचे आहेत.
तांदळाचे पापड बनवण्यासाठी इथं मी दोन ग्लास एवढे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी तुम्हाला तांदूळ धुण्यापासून सगळी प्रोसेस दाखवलेली आहे. आता इथं हे जे पीठ आहे ते मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. इथं मी एक किलोचं दळून आणलं होतं, पण आता सध्या मी अर्धा किलोचं करत आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला पापड करताना एकदम एक किंवा दोन किलोचं असं पीठ भिजवू नका, गरम गरम असे पापड पटकन होतात, त्यासाठी अर्धा अर्धा किलोचे असे करा. आता इथं मी अर्धा किलो एवढं हे पीठ घेतलेलं आहे, म्हणजे दोन ग्लास घेतलेला आहे. त्यासाठी इथं मी एक मोठा चमचा तीळ घेतलेले आहेत, एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, दीड चमचा मी पापडखार घेतलेला आहे. पापडखार तर बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा नसेल, तर अशा प्रकारचा हलका फुलकासा पापडखार असतो. पापडखार टाकल्यामुळे आपले पापड हलके फुलके होतात आणि छान असे खुसखुशीत असे होतात. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, तर त्यासाठी इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेले आहे. आता हे जे आपण जिन्नस घेतलेले आहेत ते घालून घ्यायचं आहे. मीठ, जिरे, पापडखार. आता ह्याच्यातच आपल्याला एक चमचा एवढं तेल टाकायचं आहे. जे आपण पोहेच खातो त्या चमच्याने तेल टाकायचं आहे, तर जास्त पण टाकू नका. तेल टाकल्यामुळे काय होतं, आपल्या पापडाला आहे ती चकाकी येते, त्याच्यामुळे तेल टाकायचं, बाकी काही कारण नाही. आता हे बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे.
इथं आपल्याला पाणी उकळी आल्यावरच पीठ घालायचं आहे, पण जास्त पण पाणी असं आटू वगैरे नका, फक्त उकळी आलेलं आपल्याला हे पीठ घालायचं आहे. आता इथं मी जे पीठ घेतलेलं होतं ना ते घालून घेते. दोन ग्लास पिठासाठी इथं मी दोन ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. तुमचा तांदूळ जुना नवीन कसा आहे त्याच्यानुसार तुम्हाला पाणी कमी जास्त सुद्धा लागू शकता. त्यासाठी आधी आपल्याला काय करायचं आहे, कमी क्वांटिटीमध्ये हे पापड आहे ते करून घ्यायचे आहेत. आता इथं हे जे पीठ आहे ते आता मी हलवणार नाही, असंच हे ठेवून देणार आहे. दोन ते दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. आता इथं मी झाकणी साहाय्याने झाकून ठेवून देते आणि कमी गॅसवर आपल्याला असंच ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. आता इथं मी दोन मिनिटासाठी असंच हे झाकून ठेवून देते. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता जे पाणी आहे ते असं वरती आलेलं आहे.
दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया.
आता इथं आपल्याला हल हलक्या हाताने असं हलवून घ्यायचं आहे.
आता हे मिक्स करून घेऊया.
तर बघू शकता परफेक्ट इथं पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. जास्त पण पातळ पीठ करू नका, नाहीतर पापड आहे ते चिरतात आणि जास्त पण घट्ट करू नका, नाहीतर काय होतं पापड असा मोठा असा होत नाही.
चिमटे घेण्यात तर अशा प्रकारे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याच्यामुळे जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच पाणी घ्या, परफेक्ट प्रमाण आहे हे.
तर इथं तुम्हाला कोरडं कोरडं वाटत असेल हे पीठ, पण बरोबर परफेक्ट प्रमाण आहे.
आता हे आपल्याला पीठ छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
जेवढं आपण पाणी घेतलेलं असतं ना तेवढंच पीठ घ्यायचं आहे, ते प्रमाण परफेक्ट आहे.
तर आवश्यक वाटलं तर तुम्हाला नंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घालू शकता, जर जास्त तुमचं घट्ट वाटत असेल तर.
आता हे छान असं मिक्स करून घेते मी आता.
आता इथं माझं हे परफेक्ट एवढं प्रमाण पडलेलं आहे. आता इथं आपल्याला हे जे पीठ आहे ते असं झाकून ठेवून पाच ते सहा मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे.
पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि आता आपण उघडून बघूया. तर छान असं हे पीठ आहे ते वाफरलेलं आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हे जे पीठ आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर चला आता हे पीठ आहे ते भांड्यात काढून घेते.
इथं आता मी एका ताटामध्ये हे जे पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे. तर आता इथंच आपली पापडासाठी पीठ तयार झालेलं नाही, तर पुढची एक प्रोसेस आहे जे की आपले पापड अजूनही छान होतील. तर चला आता मी पुढं तुम्हाला सांगते, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा.
हे पीठ आहे ते सगळे एका मी भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्याला काय करायचं आहे, गरम असतानाच पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि त्याचे असे मुटके बनवायचे आहेत. तर आता आपण इथं अजून हे जे पीठ आहे ते वाफवून घेणार आहोत. प्रोसेस केल्यामुळे काय होतं, अजून आपले छान असे पापड तयार होतात. तर अशा प्रकारे मी त्याचे मुटके मुटके करून घेते आणि आता असं ह्या चाळणीमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता इथं आपल्याला हे परत वाफवून घ्यायचे आहे. तर चला सगळे मी मुटके करून घेते.
इथं मी सगळ्या पिठाचे असे मुटके बनवून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ आहे ते परत एकदा असं वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आता इथं मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ही प्रोसेस नक्की करा, तुमचे पापड अजिबात चिरणार नाहीत. इथं फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, तर ही प्रोसेस केल्यामुळे छान असे आपले पापड होतात. आता इथं आपल्याला झाकून ठेवून अजून दहा ते पंधरा मिनिटासाठी हे पीठ आहे असं शिजवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे छान असे पापड होतात, अजिबात चिरणार नाहीत. तर चला मी असंच हे दहा ते पंधरा मिनिटासाठी कमी गॅसवर शिजवून घेते.
दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता इथं आपण उघडून बघूया. तर छान असं पीठ आहे ते वाफरलेलं आहे. आता इथं आपण ह्या स्टेजला गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे पीठ आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे एक असं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ते सगळं आपल्याला याच्यात काढून घ्यायचं आहे.
आता इथं तुमच्याकडे दुसरं काय असं असेल तर तुम्ही त्याने मळू शकता. आपण इथं आता माझ्या तांब्या आहे, तर तांब्या सहाय्याने आता हे पीठ आहे ते आता मी मळून घेते. तर असं केल्यामुळे छान असे आपले पापड होत्यात. मळून घेणं महत्त्वाचं आहे, मळून घेतल्यामुळे पापड आहे ते चिरत नाहीत. तर अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. गरम पीठ असतं त्याच्यामुळे हाताने मळता येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तांब्याच्या किंवा कशाच्या पण सहाय्याने हे पीठ आहे ते असं मळून घेऊ शकता. ही प्रोसेस आपल्याला पीठ गरम असतानाच करायची आहे.
आता मी गमेल्यातनं काढून परत एका अशा कॅरीबॅगमध्ये हे जे पीठ आहे ते घालून घेतलेलं आहे. तर हाताने मळणं हे वेगळंच असतं आणि जर आपण तांब्याने मळतो ना तर त्याने जास्त मळा येत नाही, तर हाताने जास्त असा भार लागतो, त्याच्यामुळे हातानेच परत मी आता हे कॅरीबॅगमध्ये घालून असं हे पीठ आहे ते हाताने छान असं मळून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही पीठ छान असं मळून घेताल ना तेवढा पापड तुमचा छान असा येईल. त्याच्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका किंवा काही गडबड करू नका. आणि गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच आपल्याला पापड बनवायचे आहेत, त्याच्यामुळे झटपट असे हे पापड आपले तयार होतात आणि अर्ध्या तासात आपले इथं अर्ध्या किलोचे एवढे पापड तयार होतात. तर आता हे पीठ आहे ते माझं आता छान असं मळून झालेलं आहे.
अशा प्रकारे गोळ्या करायच्या आहेत आणि जास्त पण एकदम करून ठेवू नका, सुकतात, त्याच्यामुळे गरम पिठामधले एकदा एकदा अशा गोळ्या करायच्या आहेत. आणि इथं मी वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला असा हे पेपर घेतलेला आहे, तर जास्त पण तेल लावायचं नाही पेपरला. एकदा पे तेल लावलं ना आपले चांगले सात ते आठ पे पापड तयार होतात. इथं मी दोन प्रकारचे असे पेपर घेतलेले आहेत आणि इथं असं बघू शकता हे माझं रोटी मेकर आहे, तर ह्याच्यावरच मी पापड बनवत आहे. तर असा एक गोळी ठेवलेली आहे आणि इथं बघू शकता अशा प्रकारे माझा मुलगा मला हेल्प करू लागत आहे. असं दाबून घ्यायचं आहे. इथं बघू शकता असा पापड तयार झालेला आहे. आणि जर का तुम्हाला वाटलंच की पापड जाड आहे तर अशा प्रकारचं तुम्ही नंतर असं हाताने जरा प्रेस करू शकता. लाटण्याने लाटायला गेला तर एकदमच त्याचा आकार शेप आहे तो बदलतो, त्याच्यामुळे अशा प्रकारेच आपल्याला हा पापड हाताने असा प्रेस करून घ्यायचा आहे. आणि प्रेस झाल्यावर आपल्याला नंतर अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे पेपरवरती. तर बघू शकता इझिली असं निघत आहे आणि छान असे आपले पापड तयार होत आहेत. तर बघू शकता एवढे पापड करून झालेले आहेत. तर सगळे मी आता पापड असेच करून घेते.
अशा प्रकारचे सगळे माझे पापड आहे ते तयार करून झालेले आहेत आणि फॅनखाली ठेवल्यामुळे बरेचसे सुकलेले आहेत. तर बघू शकता इथं आपल्याला फॅनखाली सुकवायचे आहेत आणि नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये हे पापड आहे ते वाळवून घेऊ शकता. इथं आता दोन दिवस झालेला आहे, आता हा दुसरा दिवस आहे. तर मी आता हे पापड आहे ते परत नंतर उन्हामध्ये वाळायला ठेवलेले आहेत. कडकडीत अशा उन्हामध्ये एक दिवस वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे वर्षभर आपले हे छान पापड असे राहतात. तर अर्धा किलोमध्ये बघू शकता भरपूर असे पापड झालेले आहेत. आता इथं या पापडला बघू शकता तेल टाकल्यामुळे छान असे त्याला शाईन आलेले आहे आणि कलर पण मस्त आलेला आहे. आता इथं पापड तळून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून पापड टाकला की छान असा फुलेल.
तेल आपलं तापलंय का नाही त्यासाठी इथं मी पापडचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे आणि तेलामध्ये टाकलेला आहे. तर बघू शकता टाकल्या टाकल्या लगेच असा वरती आलेला आहे. त्या याचा अर्थ की आपलं तेल आहे ते छान असं तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण एक पापड घालून घेऊया. तर बघू शकता पापड केवढा आहे आणि आता तळल्यावर केवढा होत आहे. तर फुल अशी कढई गच्च भरलेली आहे. तर मस्त असे हे आपले पापड आहे ते तयार झालेले आहेत. तर चला मी असेच दोन चार पापड आहे ते तळून घेते.
झटपट आपले इथं असे तांदळाचे खिचे पापड तयार झालेले आहेत. आता इथं एक तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता साईज केवढी मोठी झालेली आहे आणि इथं एक मी तुम्हाला पापड तोडून दाखवते. तर मस्त असा खुसखुशीत असा झालेला आहे आणि छान असा बॉबीसारखा इथं आपला हा पापड तयार झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारचे हे माझ्या पद्धतीने तांदळाचे खिचे पापड बनवून बघा. कमी खर्चात आणि कमी वेळात आपले हे पापड आहे ते तयार होतात आणि जास्त पण मेहनत लागत नाही किंवा उन्हामध्ये जास्त वेळ बसावं लागत नाही. घरातल्या घरात हे आपले पापड आहे ते तयार होतात. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.